नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर हे बघा शेळ्या काय खायल्यात बघा. मूग बडवलाय मी आणि ते मुगाचे निघालेले टरकलं टाकले. तर हे भरून टाकलं होतं पूर्ण, तर ते थोडंसं राहिले बघा आणि खाल्लंय. बाकीचं आता खात्याल. आणि तुम्हाला दाखवते कोंबड्या कशा कोंडल्यात पलीकडं. कोंबड्या जर इकडं राहिल्या ना तर त्रास देतात खूप. शेळ्यांना बसू पण देत नाहीत, सारख्या त्यांच्या अंगावर उड्या मारतात. अशा कोंबड्या बाहेर कोंडलेल्या आहेत. आणि तुम्हाला दाखवते गोजिरी. आपल्या रूपाताईंनी गोजिरी नाव ठेवलंय नवीन झालेल्या शेळीच्या पिल्लूचं. विचारलं होतं की काय नाव ठेवू मी, तर त्यांनी मला सांगितलं की गोजिरी ठेवा. बघा शेळ्या लगेच आल्या. थांबा ग, थांबा थांबा, दिसतेत का बघा आधी, नाही तर मग काय उपयोग होणार नाही. तर ही आहे गोजिरी आणि झाडून काढून असा केर ठेवलेला आहे. थोड्या वेळानं उचलून टाकणार आहोत आपण. तर सकाळी 4 वाजता डिवर्मिंग केली बघा हिला. म्हणजे शेळी व्याल्यानंतर 10व्या दिवशी किंवा 11व्या दिवशी आम्ही पिल्ल्याची आणि शेळीची डिवर्मिंग करतो. तर तिला संडास लागलेली आहे डिवर्मिंग केल्यामुळं. आणि सकाळी तिनं दूध पण पिलं नाही गोजिरीनं. ए चल पिल्लू सर. तर मेन गोष्ट तुम्हाला सांगते, मला बाहेर जाऊ दे सर ग. तर आपली गाय आपण विकलेली आहे 32,500ला. तर सीता जी आहे का ती विकली, कारण ती दादाला मारायला लागली. सीता गाय जास्त दादाला मारायला लागली आणि जास्त तर शेतात दादाच असते, तर त्याच्यामुळं मग आम्हाला विकावं लागली. त्यांना आणि मला मारत नव्हती, पण रणवीरला समोरच येऊ देत नव्हती, तर त्याच्यामुळं आपल्याला ती गाय विकावी लागली. तर 32,500 रुपयेला आपण गाय विकलेली आहे ती. तर कमेंट करून सांगा व्यवस्थित आले का पैसे सीता गायचे. तर आता ह्या दोन्ही शेळ्या यायलेल्या आहेत म्हणून यांना खुराक टाकायचा आहे. तर तुम्हाला दाखवते काय खुराक टाकतो आम्ही शेळ्या यायल्यानंतर. तर दूध बघा कासत कसं आहे.
आणि ही आहे पेंड आहे, ह्याच्यात सरकी पेंड आणि मका आणि सोयाबीन असं आहे. तर ज्या शेळ्या यायला त्यांच्यासाठी ही खुराक असते 2 टाईम. आणि पिल्लू मग दूध भरपूर फुटतंय शेळीला, त्याच्यासाठी आपण 2 टाईम खुराक ठेवतो शेळ्यांना. तर बघा कशा मस्त खायला शेळ्या. आणि हे बाकीच्या बाहेरच्या शेळ्यामध्ये येऊ द्यायच्या नाहीतर ती काल परवाच भरवून आणली शेळी. जाऊ द्या मला बाहेर. तर शिरोई शेळी परवा दिवशीच भरवून आणली आपण. आणि त्यांना नसते खुराक, त्यांना सकाळीच एक टाईम आणि ह्या शेळ्यांना ज्या येलेल्या असतात त्यांना 2 टाईम खुराक असते. तर बघा ही सीता गाईची आपल्या जागा होती बांधण्याची. आणि आता तिथं आपण आमूला बांधत आहोत. आमू दाखव. तर मका टाकलेली आहे कुटी करून, ती खायली आमू आणि सगळ्यांनाच टाकली. तर त्या म्हशीचं नाव पार्वती आहे आणि ती आहे त्या गाईचं नाव आहे राधिका. तर हे सगळ्यांनाच कुट्टी टाकली मकाची. तुम्हाला मकाची कुट्टी पण दाखवते आणि सोयाबीन कसं आहे आता काय अवस्थेत आहे ते पण दाखवते. तर खळं झालंय मुगाचं माझ्या आणि बघा मला मूग किती झालेत, एवढेच मूग झालेत. आणि उडीद जरा असं मऊ लागायले म्हणून ठेवले, आता उद्याच्याला ऊन देते थोडंसं. आणि चिपट्याला पण कमीच निघतील बघा, मूग कमी निघणार आहेत पण ठीक आहे, जाऊ द्या. पावसात भिजलं खूप. आणि मका बघा कशी एवढी कुटी करून ठेवली, तर अशी पकली मका. आणि ह्या कोंबड्या पण खायला लागल्यात असं टाकलं की, आणि शेळ्या पण. तर तुम्हाला सोयाबीनची अवस्था दाखवते. हे बघा असं आहे सोयाबीन. आणि तिकडलं तर ह्याच्यापेक्षा पिवळं पडलंय. तर तुम्हाला दाखवते शेंगा कशा आहेत सोयाबीनच्या. आणि छान माल लागलेला आहे, फक्त आता काढू द्यावं, पाऊस पडू नये आणि मस्त वरळ लागू द्यावी सोयाबीनला. सोयाबीनची म्हणजे मग पदरात पडून जाईल सोयाबीन. काय भाव मिळेल ती मिळो, पण आपल्याला आपल्या शेतात वाटुळं होऊन मार्केटला जावं ही सोयाबीन अशी इच्छा आहे. तर बघा शेंगा भेड्या पडायला लागल्यात कुठं कुठं, हे बघा.
तुम्हाला दाखवते. हे बघा, ही शेंग आहे का, तर ही भेडी पडायला लागली आणि ह्या जरा हिरव्या आहेत. तर असं आहे बघा सोयाबीन, चांगलं आहे सोयाबीन. आता हळूहळू म्हणजे पिवळं पडायला आता हळूहळू त्याचे पानं गळायला सुरू होतील हळूहळू आणि सोयाबीन काढणीला येईल. तर आजच्या दिवसाचं ही सगळं घडलेले तुम्हाला सांगते. बघा कशी इथपर्यंत कट केली सुबाबळ आणि इथून असं सगळे ही सुबाबळ शेवरी हातगा आहे तर ती आणि मध्ये मध्ये असे उगवून आलेली. तर हे तर काढून घ्यायचेत आपल्याला नंतर. तर बघा तिकडं दिसतंय का तुम्हाला पिवळं पडलेलं? त्यांचं जास्त लवकर आमच्यापेक्षा जास्त आधी पिवळं पडलं आहे सोयाबीन. तर असं आहे बघा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.